समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी जिल्हा परिषद गटातून काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रतीक पाटील यांनी मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांच्याकडे सादर केला. नियमांचे पालन करत मोजक्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली आहे. प्रतीक पाटील हे दिवंगत काँग्रेस नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांचे सुपुत्र असून त्यांच्या उमेदवारीमुळे भिलवडी गटात तरुण चेहऱ्याला संधी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. वडिलांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार प्रतीक पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. बुधवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने अनेक प्रमुख उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी करणार असल्याचे चित्र आहे. प्रतीक पाटील यांना भिलवडी गटात मोठी सहानुभूती आणि कार्यकर्त्यांचे भक्कम पाठबळ मिळत असल्याचेही दिसून येत आहे. भिलवडी हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात असून या गटातून अनेक इच्छुक उमेदवारांनी उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र अद्याप अधिकृत उमेदवार कोण असेल याबाबत निर्णय झालेला नाही. आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि तालुक्याचे नेते महेंद्र लाड कोणाला उमेदवारी देणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.